नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, इथे महिपतला आपल्या ट्रॅकमध्ये अडकवण्यासाठी सायली आणि अर्जुनने 22 वर्षापूर्वीचा अपघात पुन्हा घडवण्याचा डाव आखलेला असतो. तर आता ठरल्याप्रमाणे अर्जुन आणि रविराज काका दोघेही पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता जो काही प्रकार असतो तो सगळा इथे अर्जुन आणि रविराज काकांनी इन्स्पेक्टर साहेबांना सांगितलेला असतो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सुभेदार, तुम्ही म्हणताय तसं केलं तर महिपत नक्कीच सत्य कबूल करू शकतो आणि तो पकडू शकतो, पण हा अपघात पुन्हा घडवून आणणं, पुन्हा हा अपघात रिक्रिएट करणं खूप रिस्की वाटतंय. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, म्हणूनच तर आम्ही तुमची मदत घेण्यासाठी आलो आहे ना, आम्हाला तुमची आणि तुमच्या फोर्सची गरज लागेल, करताल का आम्हाला मदत? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हो सुभेदार, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत, पण महिपत हा साधा गुन्हेगार नाही आहे. आजवर त्यांनी लई मोठमोठाले गुन्हे केलेत, पण एकही पुरावा मागे सोडला नाही आहे, त्यामुळे तो माणूस खूप चलाख आहे. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, हे बघा, तो माणूस किती चलाख असू द्या, पण आपण जर तो अपघात पुन्हा घडवला तर महिपतचं सत्य समोर येणार आणि तो आपल्या जाळ्यात अडकणार. त्यासाठी इन्स्पेक्टर साहेब, आम्हाला खात्री आहे हे सगळं महिपतनेच केलं आहे, त्यामुळे प्लीज आम्हाला तुमची आणि तुमच्या फोर्सची मदत लागेल. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ठीक आहे अर्जुन सुभेदार, आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. त्याच वेळेस अर्जुन म्हणू लागतो, मग इन्स्पेक्टर साहेब तुम्ही एक काम करा ना, महिपत तिकडे पोचण्याआधीच तुमची फोर्स तिकडे पोचली पाहिजे, म्हणजे कसं आहे महिपतला डाऊट येणार नाही. तेव्हा आता लगेच इथे रविराज काकाही हो म्हणू लागतात. आता इन्स्पेक्टर साहेब, रविराज काका आणि अर्जुन तिघांनी मिळून आता हा अपघात कसा घडवून आणायचा याविषयी प्लॅनिंग केलेलं असतं. तर इकडे घरी आल्यानंतर सायली आता रविराज काकांना आणि अर्जुनला म्हणत असते, हे बघा रविराज काका, आपल्याला जर महिपतच्या मनाचा आणि बुद्धीचा तोल हलवायचा असेल तर आपल्याला तो अपघात पुन्हा घडवून आणावा लागेल. त्यासाठी आपल्याला त्या जागेवरती प्रतिमा आत्यांना घेऊन जावं लागेल. कसं आहे ना, या 22 वर्षापूर्वी झालेल्या अपघाताबद्दल फक्त 2 व्यक्तींनाच माहिती, त्यामुळे आपल्याला प्रतिमा आत्यांना तिकडं घेऊन जाणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मात्र रविराज काका भडकतात आणि लागतात, नाही सायली, हे शक्य नाही आहे, एकदा झालं ते बास, आता मी प्रतिमाला त्या महिपतसमोर काय, तिची सावलीसुद्धा त्या ॲक्सिडेंट स्पॉटकडे फिरकू देणार नाही, नाही जाऊ देणार मी प्रतिमाला. साफ साफ रविराज काकांनी प्रतिमा आत्यांना तिकडे जाण्यास नकार दिलेला असतो. सायली अर्जुनला काय करावं काही सुचत नाही. ते आता मात्र रविराज काकांकडे बघू लागतात. तर इकडे रविराज काका बाहेर येतात. तर प्रतिमा आत्यांनी हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता रविराज काका म्हणू लागतो, प्रतिमा तुझी स्मृती परत यावी असं मला वाटत नाही का गं, पण मी त्या महिपतसमोर आता तुला नाही जाऊ देणार, नाही एवढी मोठी रिस्क घेणार. तेव्हा प्रतिमा आत्या म्हणू लागतात, ठीक आहे, तुम्ही नाही म्हणतायत ना, मग माझ्याकडे फक्त दोन पर्याय. एक तर मन गोळा करायचं, कच खायची आणि महिपत समोर जायचं नाही. आणि दुसरा पर्याय धीर गोळा करायचा आणि दटून मन तयार करून महिपत समोर जायचं आणि पुन्हा 22 वर्षापूर्वीचा अपघात घडवून आणायचा आणि भूतकाळाला सामोरं जायचं. काय करायचं आता ते तुम्ही ठरवा. मला फक्त तुमच्या परवानगीची गरज आहे. आता मात्र रविराज काका होकार देणार का आणि त्यानंतर हा 22 वर्षापूर्वीचा अपघात कसा घडवला जाणार, त्या अपघातात महिपतचं सत्य कसं समोर येणार हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.